मतदान केलं असतील आम्ही सगळ्या जाणार आहोत गुन्हे दाखल करणार आहोत त्यामुळे आता या संबंधी सगळ्या गावकऱ्यांशी चर्चा करण्यात जर मतदानच करू देत असतील ते आपण पेट्या धरून ठेवणार आणि ते गोंधळ होणे आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटामध्ये लोक निघून जातील जी मतदानाची प्रक्रिया किमान पंधराशे मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते पंधराशे मतदान या ठिकाणी मला होणार होतं परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळे या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथे सगळा केलेला तयार आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा था गावकऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये प्रांत कार्यालय असेल तो अजून जिथं सुयोग्य न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं पंचवीस ते पन्नास हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे ते निवडणूक आयोगापर्यंत न्यायव्यवस्थेपर्यंत सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकतीने प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तम प्रकारच्या अंतर नाही एवढंच मीडियाच्या माध्यमातून बॅलेट <misery> पेपरवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला काय मिळेल अशा प्रकारचा विश्वास कसा काय वाटतो अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला नाही नक्कीच या गावामध्ये जे मतदान झालंय ते पंधराशे चौदाशे मतदान मला आणि पाचशे दोन मतदान हे समोरच्या उमेदवार झालेलं आहे मी त्याची सगळी प्रक्रिया केलेला आहे आणि असं असताना त्याला दहाशे तीन म्हणजे दुप्पट मत दाखवलेले म्हणजे त्याची ती शिष्टीमच होती की दुप्पट मत कशा पद्धतीने ट्रान्सफर आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला ही पडताळणी करायची या गावाचा आक्रोश होता या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये दे आम्ही दिलेलं मत हे ईव्हीएम मध्ये सर्व न दुसऱ्याला का गेलं आणि त्याची पडताळणी करण्यासाठी खरं तर शासनानं ही सकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे होती प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती परंतु प्रांताने जमावबंदीचे आदेश काढले तहसीलदारांना ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी साहित्य सगळं आम्ही तुम्ही एक मत टाका तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य सरकार घाबरतो आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरतंय की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतनं तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील सरकार असेल ते सगळ्याच्या पुढे चित्र जाणार होते तुम्ही सगळ्या चॅनलची मीडिया या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीनं मतदान होणार होत आणि प्रशासनानं जर हे मतदान करू दे तर ही चित्र महाराष्ट्राच्या समोर यावं यासाठी मी रात्र झोपून या ठिकाणी लिहून लोकांना आधार देण्याचा या लोकांना एक विश्वास देण्यासाठी मी रात्रभर या चटेवरती झोपलो होतो सगळं गाव एक हजार लोक झोपले होते पण एक हजारातले लोक आता पोलीस असल्यामुळे तीन चारशेच लोक या ठिकाणी आहेत बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करणं मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो पंधराशे मतं पोलिंग झाल्याशिवाय निघत नाही तो घेता येत नाही म्हणून या ठिकाणी थांबण्याचा निर्णय गावकऱ्याबरोबर चर्चा करून नक्कीच नक्कीच जे इथं घडलं तेच राज्यामध्ये घडलेलं आहे आणि इथं सुद्धा एक मत बीजेपीला गेल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नव्हतं त्यामुळे त्यांना चौपन्न हजार मतं पडली की एक लाख आठ हजार जाईल म्हणजे प्रत्येक मताला मल्टीपाय म्हणजे एकाच एका असा फॉर्म म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी जो विरोध केला जी जाणीवपूर्वक या ठिकाणी मतदानाची पडताळणी करू दिलेली आहे अशीच याच गावात नाही मी दहा गावामध्ये जरी अशा पद्धतीनं आपण बूथ लावले आणि साधी प्रक्रिया सुपी प्रक्रिया गाव सो करता। खर्चा करते त्याच्यामध्ये काय कोणाला शासनाचा खर्च आहे कुठं पोलीस प्रशासन आम्ही मागतोय बंदोबस्त मागतोय असं काहीही नव्हतं हो परंतु प्रशासनाने या ठिकाणी अडवणूक केलेली आहे निश्चितपणानं न्याय हा कोणत्याही परिस्थितीत उत्तमराव जानकर न्याय मिळवल्याशिवाय राहणार तुम्ही मोठ्या प्रमाणात आरोप करताय की अशा प्रकारे मत ट्रान्सफर झाले काय पुरावे आहेत जानकरांचा ते? ते मी तुम्हाला एक पंधरा ते वीस दिवसानंतर शंभर टक्के दाखवणार आहे आणि ते लाईव्ह पद्धतीने दाखवले जातील तेवढ्यासाठी हा नोकऱ्यांचा अर्थ असतो बघायचं त्यासाठी मी एक रात्र मुक्कामाला या ठिकाणी घेऊन थांबतो टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव बँक हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दन लाइट दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपले फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मॅंगो हॉलिडेज चौथा मजला अतिथी रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर